कवर आता चालणार आहे तुम्हाला आधी कळत नाही का हो काय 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 मी काय हटकून करतो काही मला काय माहिती आता हटकून करता का हे करता तुम्ही आता तुझ्या पाहुण्यांनी गाडी कुठे कुठे नेली मला काय माहिती आता माझ्या पाहुण्यांचा पेट्रोल संपायचा काय संबंध आहे मला गावात म्हणून सांगितली एक अर्धा तासात आलो म्हणून तीन तास लावले कव्हर वाढ बघायची बरं त्यांच्या घरच्या गाड्या असून माझी न्यायची काय गरज आहे बरं नेली त्यांनी त्यांच्या दाजीची मग गाडी झिजली का तुमची आणि तुम्हाला चालू करताना दिसत नाही पेट्रोल हाय नाही तुम्हाला बघता येत नाही पण त्यांना त्यांच्या गाड्या असतात माझी काय गरज आहे सांगितलं ना दाजीची होती म्हणून नेली त्यांना काय माहिती दाजी तोंडावर काढील तुम्हाला कळलं ना पेट्रोल चेक करून बसायचं मी काय मीटर मला लावून बसलेलं ना झालाय माझी त्याच्या ना त्याला अंदाज असतो अंदाज असतो काटा खराब झालाय मग नीट करायचा ना ये पकडला असं तुला गाडीतलं काय तुला मेकॅनिक आहे का नाही नाही नेणार सगळं म्हणल्यावरती ठरवलंच आहे म्हणल्यावरती कारण ते होते का बघा चालू गाड मग तुमचं लय तुला येत असल मार्के का पहिली किक मारच मला येत असते ना मी असं पेट्रोल रस्ते संपूर्णच दिलं मार एक किक मारच मी नाही मोकळी मारायला साडीत माझ्या कोणी पाया किक मारली होती तिला मारा पटपट लयच वाटलं ना एस पकड तिकडे जाऊन काही कसं काशी कर पण माझ्या थांबून थांबू तू मग तुम्ही मला घेऊन आले ना नेऊन तुम्हीच घालायचं मला बागा गाड्या तिला पालती कायला करता हो तुला कळत काही काय कळत पालती केली तर ह्याच्यात जी काय असेल ती पेट्रोल सर उतरून काय नसतं तिच्यात काय आमचीच गाडीची ये काय नाही उतरा ढकला बघा बघायचं नाही कळत काय नाही दरवेळेस झाले काय दर काय दरवेळेस हीच करतो का मला काय माझी का ढाकल्या अर्धा दा किलोमीटर झालं ढकल तुम्ही मी मग काय अर्धा किलोमीटर झाले मी बी पाय चालले बॅग बॉखंडी घेऊन म्हणले का ठेव बॅग अरे एखाद्याने बॅग त्याच्यावर ठेव मग डकलेली असते काय तू गाडी घे मी बॅग घेत काय मी नाही डाकणार राहू द्या तसं आधीच लय जीव शिनलाय बर का करा तिला काहीतरी करा चालू गाड्या पण होती तुमच्या तिकडे गेलो लागते माझ्या मायारच्या काय बोलायचं नाही कोणाला बोलायचं कोणाला बोलायचं कोणाला त्यांच्या सगळ्या कार्यक्रमाला हजेरी लावायची काय गरज आहे काय गरज आहे म्हणजे तुमच्या घरचं काय असल्यावर माझी हजेरी असते ना मी तिकडे गेलेली असली तर फोन करून बोलावता माग आता लग्न झालंय तुझं तुला कळलं पाहिजे तिकडला आणि कडला काय संबंध ही आपलं आहे आणि ती त्यांचं मला दोन्ही घर सारखी आपल्या आणि त्यांचं असं मी नाही करत तुम्हाला सवय ती आपल्या आणि त्यांचं करायची ती, ती, चा कर, ती, चा ती गाडी चालू करा आधी गाडी चालू आहे ना काय नाही लागले माझ्या पेट्रोल नाही कळत तुला गाडी चालू हो थांबा अरे बर झालं तुम्ही पेट्रोल संपलंय पेट्रोल संपलं भाई हा दे ना थोडं म्हणजे काय आता पाहुण्यांनी गाडी नेलो पेट्रोल टाकून आणलं पाहिजे नेली तर अंदाज कसा आपल्या आप गाड्याचा अंदाज असतो पण आपण गाडी चालवल्यावर आपल्याला पाहिजे ना डोकं टाकावं मगच गाडी चालवावी प्रत्येक वेळेस गाडी तुमच्या हातात असली फक्त पेट्रोल चेक करता रोज चेक करता का अजिबात तुमच्याकडे नसली तरी दुसऱ्यानी जरी नेली असली तर तुम्ही टाकून नेता ना पेट्रोल एकदम बरोबर आहे मग काही आपलं बघा आता देव भाऊ थोडस पेट्रोल त्याला काय कसं आहे माहिती आहे का तुम्हाला माणसाने माणसाला मदत केली पाहिजे बर का पेट्रोल द्यायला काय मला हरकत नाही तुम्हाला पंप हिथच जवळ आहे तिथं जाईपर्यंत देतो पेट्रोल मी तेवढंच द्या फोनच द्या हा हा देतो पण हिने आग लावायची केली फक्त काळी रा लावायच राहिली काय आग लावली मी मग मग आता मी रस्त्याने ढकल ते म्हणे मी माझी पिशवीच वजन झाले ही काय हि सगळ्या पावलेच्या कार्यक्रमाला गेलंच पाहिजे का काय गरज आहे त्याला मी पण रुपये आणून देणार काम धंदा द्या सोडून सगळं त्यांच्याकडे जायचं आता आता ढकलायला पाहुणे आलेत का तुमची मग सर अर्धा किलोमीटर मला सांगा आपले कार्यक्रम असल्यावर तर पाहुणे आले पाहिजेत का नाही बरोबर आपण त्यांच्या कार्यक्रमात गेलं पाहिजे का नाही शंभर टक्के गेलं पाहिजे मग या खात नालायक माणूसच जायचा नाही जवळच्या माणसाच्या कार्यक्रम आहे का नाही सगळंच कार्यक्रम मला सांगा तुम्ही तुमच्या बायकोच्या माहेरी हे अशी जाता का हाफ शर्टात नाही नाही कोणी दिसत अवतार कसा दिसतोय असं जातोय कपडे घालून जाता का नाही आता मी बघा एवढा गुटगुडी दे पण कपडे व्यवस्थित घातल्यामुळे आपलं कशातच काय नाही काय मग त्यांना माझ्या केसापाशी नाकातल्या केसापाशी काही संबंध आहे का नाही म्हणे तुम्ही व्यवस्थित कटिंग करीत नाही दाढी करीत नाही अरे माझी धाडी माझा प्रश्न माणूस सांग वाटलं एवढी एवढे येतो तुम्ही बाजरा म्हणा हा ही नाही त्यांनी बाजरी लोक काय ठेवायची पण असं तुम्हाला सांगितल्यावरती तुम्ही असं उलट बोल त्यांच्या किती काय कापण्या कापण्या झाली ती आपल्याला हा एक चांगला कटिंग करायला जातो व्यवस्थित माझं करतो मला कळतं माझं कळतं ना चांगलं वाईट त्यांनी शिकवायची काय करायची गरज नाही मी त्यांच्यासाठी जगतो का त्यांच्यासाठी जगवतो त्यांनी तुम्ही काय त्यांच्या घरी कामाला एकता तुम्हाला जर असं सांगितलं पण तुम्ही असं उलट बोलताना का हा हा म्हणताना का नाही हा निदान एवढं वाईट वाटून दे का बायकोच्या समाधानासाठी हा म्हणाव त्याला काय म्हणजे बायको सहा महिने झाली त्याच्या आधी काय मी जगतच नव्हतो सहा महिन्याच्या आधी माझ्या मनानेच करत होतो मी आणि मग बायकोने शिकवलंय काय आपल्याला मग हेच प्रॉब्लेम बायको करायचीच नव्हती ना कुणी आग्रह केला होता बायको कर म्हणून बायको केली मग ह्याच्यासाठी नाही केली की मला शिकवाय केली माझ माल जगतो व्यवस्थित मग बायकोच काय चुकलं बायकोला काय शिकवायचं नवऱ्यांनी बरोबर आहे का नाही अजिबात एकदम बरोबर आहे तुमचं काय शिकवायचं कारण शिकवायचं गेलं खड्ड्यात आता भाऊ तेवढं थोडस पेट्रोल द्या ना बाटली बघून बाटली बघायला लागेल ना त्यासाठी बघा बाटली तुमच्याकडे हायकूया एखादी आता रस्त्याच करावं कोणी पाण्या फिने फेकली मी काय घेऊन थोडं शोधा ना बाटली एवढ्या वेळात शोधून झाली असती तुमची भाऊ शोध ना का आ... तुम्ही घ्या होईन का एवढ्या चालू तुमचं गाड मग थँक्यू भाऊ गाडवणको म्हणू वीस तीस रुपये दे त्यांच्याकड माझी तर काढलेली आहे की दी वीस तीस रुपये काय येऊन फिरते पैसे काय बघायचं द्या बघा आता येते का टाकता चमचा भरत वायाला घातलं चालायचं माल कसं कामच नाही अजून थोडं उघड ठेवलं असतं ना उडून सुद्धा गेलं असतं मग ओतलं एखादं दोन टिपके इकडे तिकडे होत असतेत तुमच्या पण कायमच होत असतं मला बाटली मुकडून ठेऊ का काय कुणी मला काय करायची ती झाकण ठेवलं गेलं का नाही परत चमचा भर उडून पाहिजे का नाही ना आधी नव्वद किलो होतो आता शिवालोय मग चांगलं आहे ना मग डेरक घेऊन जायचं होतं चार माणसाने हसायला मी एक एक किलो कमी करण्यासाठी ताड पडतो इकडं असं फुटता ना दिवशी त्यांना म्हणते चालते चालू होते का बघा आधी चालू होईल पाहुण्याची मदत करायची सवय दिसल का असं जरा घ्या लोकांचं शिका तुम्ही अशीच मदत करता चांगलं वाटत सगळ्यांना मदत असते माझी कायम गाडीतच फॉल्ट आहे मी तर सांगतो तुम्हाला ओतला असं खाली काय बुडाल पोहा पुसत आहे त्याच्या मोठी थोडं वेळ लागतो वहिनी साहेब तुम्ही मागेच लागतं बरं का नवऱ्याच्या इतका असतो इकडे हे बघा मी माग कशी झाली चालू बस थांबा आता बसू द्या या कधी हा हा चालतंय कधी या त्यांना पत्ता सांगितला का मग माहिती त्यांना मिळेल हा मग त्यांना